नमस्कार, Aaisaheb Vastram संगे पाहूया नवरात्रीतील नऊ रंगांच्या साड्या आणि त्यांचे प्रतीक. पांढरा रंग शुद्धता, शांती आणि नवी सुरुवात याचं प्रतीक. दुसरा दिवस दुसरा रंग लाल, शक्ती, सामर्थ्य आणि प्रेमाचं प्रतीक. तिसरा दिवस तिसरा रंग निळा रंग, दैवी शक्ती, संरक्षण आणि स्थैर्य दर्शवतो. चौथा दिवस चौथा रंग पिवळा रंग, आनंद, सकारात्मकता आणि नवी सुरुवात याचं प्रतीक. पाचवा दिवस पाचवा रंग हिरवा रंग, शांतता, समृद्धी आणि निसर्गाशी एकरूपता दर्शवतो. सहावा दिवस सहावा रंग राखाडी रंग, संयम, स्थिरता आणि कठीण प्रसंगावर मात करण्याची शक्ती. सातवा दिवस सातवा रंग केशरी रंग, ऊर्जा, उत्साह आणि धैर्य याचं प्रतीक. आठवा दिवस आठवा रंग मोरपंखी रंग, सामंजस्य, सौंदर्य आणि करुणा याचं प्रतीक. नववा दिवस नववा रंग गुलाबी रंग, प्रेम, करुणा आणि आपुलकीचं प्रतीक. तर मग Aaisaheb Vastram संगे खरेदी करूया दसऱ्याच्या या मंगलमय पर्वानिमित्त खास साड्या.